आमशा पेडवीजी,
त्या काय
आमशा पेडवीजी,
अध्यक्ष महोदय, आदिवासींसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. माझ्या मंत्री महोदयांना हा विनंती राहील का जेव्हा डीबीटीद्वारे आपण आदिवासींना जेही देतो हे तीन महिन्याने देतामुळे गरीब आदिवासी विद्यार्थी आहे त्या शाळामध्ये आल्यानंतर तो डीबीटी मला भेटेल या आशावर जर तीन महिन्याने देणार तर तो त्या शाळामध्ये शंभर शंभर किलोमीटर, नव्वद नव्वद किलोमीटर, ऐंशी ऐंशी किलोमीटरहून लांब विद्यार्थी त्या शाळामध्ये तो विद्यार्थी वसतिगृहामध्ये जातो आणि त्याला जर तीन महिन्याने जर त्याला डीबीटी देत असेल तर तो विद्यार्थी खाणार काय, शिक्षण करणार का खाणार काय? गरीब विद्यार्थी त्या वसतिगृहामध्ये जातात आणि म्हणून तीन महिन्यानंतर जे डीबीटी देता, माझे तर मंत्री महोदयाला आणि सरकारला विनंती आहे डीबीटी रद्द करा, जे जुने प्रमाणे द्या, जेणेकरून या डीबीटी साठी आम्ही शिक्षणाचा रस्ता कशाला बघायचं, वर्षानुवर्ष तोच विषय आमचा चालू आहे. म्हणून माझी पहिले स्पेसिफिक मंत्री महोदयांना विनंती आहे का डीबीटी रद्द करा. दुसरं, जे वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी राहतात त्यांना जे किचन शेड, किचन शेडमधून जे जेवण दिला, धडगाव अक्कलकुवाचे विषय करतो मी, नंदुरबारमध्ये त्याच्या जेवण तयार होतो आणि सत्तर ते ऐंशी किलोमीटरवर तो जेवण घेऊन जाता, तो जेवण हजारो मुलांचं जेवण तयार तयार असतो. त्या जेवणला सकाळी चार वाजता तयार होतो का पाच वाजता तयार होतो, तो दोन तीन वाजे त्या जेवण त्या विद्यार्थीपर्यंत जातो, तोपर्यंत वास मारतो. तर माझे मंत्री महोदयांना विनंती आहे का हे किचन शेड आहे बंद करा, जुनी पद्धतीने त्या विद्यार्थीला त्या चांगला ताजा जेवण भेटायला पाहिजे, हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांना प्रवेश घेतल्यानंतर सात दिवसाच्या आत ॲडव्हान्समध्ये तीन महिन्याचे पैसे दिले जाते डीबीटी थ्रू. त्यामुळे त्यांना मग किती लांब राहते हा विषय नाही, ॲडव्हान्समध्ये दिले जाते. आणि ॲडव् ॲडव्हान्समध्ये तीन मी ॲडव्हान्समध्ये सायकल आमदार महोदय,
थांबा थांबा, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. चुकीचं असेल तर हक्कभंग आणा. आता बसा, बसा, खालती बसा, खालती बसा, बोला.
आमदार महोदय, आमदार महोदय, आमदार महोदय, आमदार महोदय, आमदार महोदय, प्रवेश झाले, आमदार महोदय, अध्यक्ष महोदय, प्रवेश झाल्यानंतर इन ॲडव्हान्स तीन महिन्याचे पैसे शासनामार्फत डीबीटी थ्रू त्या विद्यार्थ्यांना मिळतात. नाही नाही मिळतात. आणि आमदार महोदय एक मिनिट, आणि
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट थांबा, एक मिनिट. तुम्ही प्रश्न विचारलात, मंत्री उत्तर देत आहेत, त्यांचं उत्तर चुकीचं असेल, खोटं असेल, त्या संदर्भात तुम्ही उचित कारवाई करा. असं एकमेकांना चॅलेंज करत बसू नका सभागृहात. बसा खाली, बोला.
आणि प्रवेश झाल्यानंतर त्यांना तीन महिन्याचा ॲडव्हान्स डीबीटी दिले जाते. सोबतच सेंट्रल किचनच्या अनुषंगाने बोलले आहेत अध्यक्षमध्ये. अनेकदा अनेकदा ग्रामीण भागामध्ये विखुरलेल्या परिस्थितीमध्ये वसतिगृह आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना पोषक आणि चांगलं जेवण मिळावं म्हणून सेंट्रल किचनच्या माध्यमातून त्यांना गरम जेवण पुरवले जाते. त्यामुळे सेंट्रल किचनचा चांगला रिझल्ट आहे आणि आदि आदिवासी विद्यार्थ्यांना चांगलं शुद्ध आणि चांगलं जेवण प्रोटीनयुक्त मिळत आहे. त्यामुळे आमदार महोदय, मी अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की चांगलं जेवण मिळत आहे आणि गरम जेवण मिळत आहे.